श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ यांचे दहा विचार पाहणार आहोत. स्वामी समर्थांचे हे दहा विचार नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक नवीन चैतन्य घेऊन येतील, एक नवीन ऊर्जा घेऊन येतील. आपल्या मनाला प्रसन्न करण्याचं कार्य आणि आपल्या मनाला चालना देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे दहा विचार करणार आहेत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, स्किप करू नका. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहात मला माहीत आहे, त्यामुळं श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या या व्हिडिओला टाका. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळूया.
स्वामी समर्थांचे दहा मुख्य विचार खालीलप्रमाणे. एक. सत्य आणि प्रेम. सत्याचा मार्ग अवघड असला तरी तो आत्म्याला शांती देतो. प्रेम हीच खरी भक्ती आहे, ज्यात ईश्वराची अनुभूती मिळते. दोन. मोक्ष आणि त्याग. लोभ आणि मोह त्यागल्यास मोक्ष मिळवण्याचा मार्ग सोपा होतो. तीन. ध्यान आणि शांती. मनाला शांत करण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. चार. सेवा. सेवा हीच सर्वोच्च पूजा आहे, जी आत्म्याला शुद्ध करते. पाच. आत्मज्ञान. आपले मन शुद्ध करण्यासाठी श्वासावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. सहा. गर्जती. महाराजांचे विशेषण आहे, जे शत्रू आणि संकटांना दूर ठेवते. सात. अतिथी देव. दुपारच्या वेळी दारी आलेला अतिथी हा साक्षात दत्त असतो, असा विश्वास समाजात रुजला आहे. आठ. मंत्र. श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू मंत्र आहे, जो आपल्या श्वासाशी संबंधित आहे. नऊ. नियम. नियमितपणे स्वामी समर्थांची पूजा करणे आणि नामस्मरण करणे. आणि दहा. भक्तांना मदत. स्वामींच्या शिकवणीप्रमाणे गरीब आणि गरजू लोकांना मदत करणे. विस्तार. स्वामी समर्थ हे श्रीदत्तात्रेयांचे अवतार मानले जातात आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव आजही लोकांवर दिसून येतो. त्यांचे विचार आपल्याला चांगले जीवन जगण्यास आणि आत्मज्ञानाला प्राप्त करण्यास मदत करतात.
स्वामी समर्थांचे हे विचार नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक नवीन चैतन्य घेऊन येत असतात. मला माहीत आहे तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत ऐकला म्हणजे तुम्ही स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहे. स्वामी आई मी तुझे बाळ आहे अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. तसेच या प्रकारचे अनेक स्वामी संदेश आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धार्मिक कथा तसेच शिवलीलामृत अध्याय तसेच भगवंताचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद.